वाळेखिंडी ता.जत, जिल्हा सांगली येथे बालसंस्कार शिबिर सौ श्यामल शिंदे या शिक्षकांनी घेतले शिबिर, अनेकांचा केला सत्कार. वाळेखिंडी ता.जत, जिल्हा सांगली येथे बालसंस्कार शिबिर घेण्यात आले. सौ श्यामल शिंदे या शिक्षकांनी या ठिकाणी शिबिर घेतले, अनेकांचा त्यांनी सत्कार केला. SSC 1999च्या बॅचने शिबिरातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना ट्रॉफी व खाऊ वाटप केले. यावेळी बालसंस्कार शिबिर शिक्षिका सौ श्यामल शिंदे, गणेश शिंदे, मेजर पांडुरंग शिंदे, मेजर धनाजी शिंदे, औदुंबर शिंदे, चंद्रकांत कुटे सर, तानाजीदादा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य किरण इतापे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आजिम नदाफ, अपूर्वा फाउंडेशनचे सदस्य मुख्याध्यापक Rihana Nadaf madam, Ashwini Lokare madam, Mahadev Randive sir, Amokshid Birajdar sir आदी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक वर्ष झाले मोफत पहिली ते चौथीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत बालसंस्कार शिबिर या ठिकाणी घेतले जाते. या शिबिराच्या माध्यमातून स्वतःचा एक मुलगा शास्त्रीय गायन, लहान मुलगा बालवक्ता म्हणून तयार केला आहे. स्वतःच्या मुलासोबत इतरांच्याही मुलांना समाजात कसे राहावे, कसे वागावे याचे
मग एकाग्रता वाढण्यासाठी काय केलं पाहिजे? प्रत्येक पालक प्रयत्न करतील असं नाही आणि हे शिक्षकांना पण भरपूर काम असतं, त्यामुळे त्यांनी ते काम करायचं का शिकवायचं काम करायचं, ह्या हेतूने त्राटक म्हणजे काय, एखादा दिवा लावला तर त्याच्याकडे कंटिन्युअस जर 10 मिनटं आपण नजर ते त्यांना रोज म्हणजे शनिवारी प्रत्येक करायच लावते, तरी पण त्या विद्यार्थ्यांनी रोज करावं, त्यांची एकाग्रता वाढावी, मेडिटेशन केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तसेच मंत्र, श्लोक, काय प्रार्थना यांच्या माध्यमातूनही मी म्हणजे त्यांच्यामध्ये एक स्थिरता यावी, जिची आता चंचल मुलं आहेत त्यांच्यामध्ये स्थिरता यावी यासाठी मंत्र, श्लोक, प्रार्थना हेही घेते. आणि आज सगळ्यात मोठं प्रदूषण म्हणजे विचारांचं प्रदूषण आहे.
माहिती आहे ते पण आपण ओळखून आहे, पण आपण ते हे करत नाही. जसं आपण ध्वनी प्रदूषण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, वायू प्रदूषण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, पण वाईट विचारांचं जे प्रदूषण वाढत चाललं आहे ते कंट्रोल करण्यासाठी, जेणेकरून त्यांच्यामधील नकारात्मकता दूर होईल, त्यांच्यामध्ये सकारात्मक विचार येतील, चांगल्या विचाराने भविष्यात त्यांच्याकडून चांगले कार्य घडतील आणि आपोआपच त्यांच्या हातून चांगलं काम घडेल आणि एक आदर्श नागरिक ते बनतील. ह्या हेतूने मी एक विश्व प्रार्थना आहे, म्हणजे हे ईश्वरा वगैरे ते 100 वेळा म्हटली तर त्याचा जो इफेक्ट होतोय ते मी प्रत्येक शनिवारी घेते. तसेच परवा मी 14 फेब्रुवारीला म्हणजे मुलांना व्हॅलेंटाईन डे ह्याच्याविषयी त्या दिवशी आम्ही मातृपितृपूजन हा दिवस शाळेत साजरा केला. त्यालाही सगळ्या शिक्षकांनी एकदम छान प्रतिसाद दिला, पालकांनीही दिला. आणि आता राहता राहिला प्रश्न हा ट्रॉफी देण्याचा. ट्रॉफी म्हणजे काय, आम्ही सर्टिफिकेटही देऊ शकलो असतो, पण ज्या वेळेला एखादी वस्तू आपल्या सतत डोळ्यासमोर राहील मुलांच्या की ही बालसंस्कार वर्गात आपली, त्यामुळे त्यांच्या त्या माध्यमातून ते केलेले संस्कार विचारही त्यांच्यामध्ये जिवंत राहतील. प्रत्येक वेळेला ज्या वेळेला ट्रॉफी भेटते त्यावेळेला त्या माध्यमातून त्यांना म्हणजे ट्रॉफी देण्याचं काम केलेलं आहे. पण आता शेवटी आणि ह्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे हा जो वर्ग चालू करताना पहिल्यांदा भीती होती किंवा वाटत होतं काय हो म्हणजे शिक्षक म्हणतील वगैरे, पण प्रथमतः मी टेकाळे सर आणि रणदेवे सरांनी यांना विनंती केली की मला असंच, पण त्या दोघांनीही अगदी क्षणाचाही विलंब न लावता, कशाचाही विचार न करता परवानगी दिली आणि महत्त्वाचं सांगितलं की तुम्हाला जेव्हा वेळ पाहिजे तेव्हा आम्ही आणि आत्तापर्यंत मला वाटतं वर्षभर हे सगळे शिक्षक वेळ पाळतात. म्हणजे मला कधी क्लास असेल तर 8 वाजता म्हटलं तर ते 8 वाजता मला ॲडजस्ट करून देते, 8:30 वाजता म्हटले 8:30 वाजता, म्हणजे मला वेळ देण्याचंही त्यामुळे त्यांचं मनापासून म्हणजे स्वागत करते आणि त्यांच्याकडून मला भरपूर म्हणजे सहकार्य मिळालं आहे. आणि आपण समाजाला जेवढं निस्वार्थपणे देऊ तेवढं आपल्याला समाज आपल्याला परत रिटर्न, म्हणजे निसर्गाचा तो एक नियमच आहे. आणि त्यामुळे मुलांना आपण जास्तीत जास्त जेवढं चांगलं देण्याचा ह्या वयातच जो प्रयत्न करेल त्यावेळेलाच ती मुलं एक आदर्श पिढी आणि एक सक्षम पिढी घडेल. यासाठी केलेला हा प्रयत्न म्हणजेच हा बालसंस्कार वर्ग होय. उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर या सर्वांना माझा नमस्कार. खरं तर संस्कार केले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच आपला धर्म टिकणार आहे आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. या प्रेरणेतून तसेच सर्व बालकांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने आणि मुळात ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतला म्हणजे ते गुणवंत विद्यार्थी, त्यांचे सर्व आदरणीय शिक्षक, या सर्वांना माझा नमस्कार. खरं तर चांगली काम करणारी माणसं या जगात आहेत, आपण त्यांना त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप दिली पाहिजे. हे झाले आपले संस्कार आणि ती संस्कृती टिकवणं, तो संस्कार टिकवणं आणि तो आपल्या पुढच्या पिढीच्या स्वाधीन करणं हे झालं आहे आपली संस्कृती किंवा आपलं कर्तव्य. आणि आपण काहीतरी या समाजाचं मातीचं देणं लागतो, त्या प्रेरणेतून म्हणा किंवा ते ऋण फेडण्यासाठी हा एक केलेला प्रयत्न म्हणजेच बालसंस्कार वर्ग होय.
येणारा काळ बदलतोय, या बदलत्या काळानुसार आपणही बदललं पाहिजे. आणि पण त्याहीपेक्षा काल, आज आणि उद्या या सर्वांचं तारतम्य लावता कालच्या ज्या काही चांगल्या गोष्टी घडून गेल्यात किंवा आहेत त्या आपण स्वीकारायला पाहिजेत. आज जे आमच्यासाठी हिताचं नाही ते आम्ही त्यागायला पाहिजे. आणि संस्कृती म्हणजे काय की केवळ नुसत्या रीतिरिवाज किंवा पोथीपुराण नाही, तर आपल्या सर्वांची चालण्याची, बोलण्याची, वागण्याची जी काही रीत आहे, एक साधी परिभाषा आहे ती. मग आजच्या सोशल मीडियाच्या काळात, मोबाईलच्या युगात आपण म्हणजे ही गरज ओळखून बालसंस्कार वर्ग चालू केला आहे. आपण जिथे घडलो, मुळात आपली जिथून सुरुवात झाली आहे आपल्या शिक्षणाची, तिथेच मग आपण सुरुवात करावी या हेतूने इथलील मुलांसाठी म्हणजे मराठी शाळेतील मुलांसाठी हा बालसंस्कार वर्ग चालू केला. खरं तर ही जी मुलं आहेत हेच आपलं उज्ज्वल भविष्य, भारताचं भविष्य, आपलंही भविष्य या मुलांमध्येच आहे. मग ही एक आदर्श पिढी, सक्षम पिढी घडावी यासाठी हा केलेला एक प्रयत्न आहे म्हणा. आणि याची सुरुवात आपण स्वतःपासूनच केली तर याची सुरुवात होणार आहे. त्यासाठी आपण त्यांना योग्य विचारांचं सिंचन करणं महत्त्वाचं आहे. आणि ही जी लहान मुलं आहेत, एक लहान रोपटं असल्यासारखे आहेत. जसं आपण एखादं रोप लावल्यानंतर योग्य खत पाणी घालतो, योग्य म्हणजे त्याची काळजी घेतो, तसेच जर ह्या मुलांची लहान वयापासूनच जर काळजी घेतली, त्यांना चांगली फळं देतील या अपेक्षेनं आपण त्याची वाढ करतो, संगोपन करतो. तसेच ह्या मुलांपासून आपल्याला चांगली सावली मिळेल, त्यांची फळे मिळतील गोड, म्हणजे त्यांचे एक नीतिमत्ता म्हणा किंवा त्यांचं आचरण चांगलं होईल आणि ते अनेकांना आधार देतील, आधार देण्याचं काम करतील किंवा चांगली सावली देतील. म्हणजे काय, ते अनेकांना आधार देतील, त्यांचं जीवन समृद्ध होईल यासाठी केलेला एक प्रयत्न आहे. खरं तर जे हे लहान मुलं आहेत ते 7 ते 8 वर्षापर्यंत त्यांची ग्रास्पिंग कपॅसिटी असते ती खूप असते. त्यामुळे ह्याच वयात त्यांना जेवढं आपण चांगलं देता येईल तेवढं आपण दिलं पाहिजे. कारण आजची पिढी आहे ती प्रचंड अपडेट आहे. त्यांच्या कोऱ्या पाठीवरती आपण कोणते संस्कार पेरायचे हे आपण गांभीर्यानं आत्ताच विचार केला पाहिजे. आणि या धावपळीच्या युगात महत्त्वाचं काय झालं की म्हणजे महत्त्वाचं म्हणजे जी पिढी घडवायची आहे त्याच्याकडेच द्यायला आपल्याला वेळ नाही. तो वेळ लक्षात घेऊनच मग मंदादा मॅडम पण म्हटलं की त्यांनी जाणलं असेल, मला बऱ्याच वर्षापासून माझी इच्छा होती पण काहीतरी आर्थिक अडचणी म्हणा किंवा काही प्रॉब्लेम असतील किंवा इतर ह्याच्यामुळे मला हे चालू करता आलं नाही. पण एक दिवशी ठरवलं की नाही, म्हणजे हे आजचं काम आहे ते आजच ठरवलं पाहिजे. त्या हेतूने मी तो निर्णय घेतला, सरांची परवानगी पण काढली आणि हे काम चालू केलं. त्यासाठी केलेला एक प्रयत्न म्हणजेच बालसंस्कार होय. आपली मुलं केवळ शिक्षकांच्या हातात दिली म्हणजे पालकांचं कर्तव्य संपत नाही, त्यासाठी पालकांनी याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. मग या बालसंस्कार वर्गामध्ये मी जे घेते म्हणजे जे काही मी संस्कार करते ते म्हणजे आदर्श बालकांचे गुण. एखादा विद्यार्थी जो भविष्यात जाऊन आदर्श बनेल, आदर्श नागरिक बनेल या दिशेने काय जे संस्कार आहेत ते करते. दुसरं आहे त्राटक. त्राटक म्हणजे काय, आज बऱ्याच पालकांची तक्रार आहे की मुलांचा अभ्यास होत नाही, लक्षात राहत नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.